तरी सुद्धा मी तुमच्या समाधानासाठी एक ते दोन शेळ्या या ठिकाणी धरून दाखवतोय. बघा कास बघा शेळीची, हे बघा पिलूचा आवाज आला मित्रांनो. कास बघा या ठिकाणी, या कसं एक लांब लांब पळतायत मला कोणत्या. हे बघा कास बघा, एक नंबर कास आहे. नमस्कार मित्रांनो, Bokdawala Bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, बरेच लोक गावरान शेळ्यांसाठी मला कॉन्टॅक्ट करत राहतात की सर आम्हाला चांगल्यापैकी गावरान शेळ्या मिळतील का, गाभण शेळ्या मिळतील का, शंभर टक्के गाभण राहतील का, किंवा शेळ्या आपच्या फार्मवर आणल्यानंतर सेट होतील का. तर असे बरेच सारे प्रश्न लोकांच्या मनामध्ये राहतात. तर मित्रांनो, तुमचा शोध या ठिकाणी संपतोय. आज आज मी आलोय कळमकर गोट फार्मला भेट देण्यासाठी. या ठिकाणी प्युअर गावरानमध्ये, फक्त आणि फक्त प्युअर गावरानमध्ये खूप चांगल्या रीतीने काम केलं जातंय. शेळ्या म्हणा, bokad म्हणा, पाठी म्हणा, लहान पिलू म्हणा, काहीही मागा गावरानमध्ये, काहीही मागा तुम्हाला या ठिकाणी भेटणार. या ठिकाणी नाही असा शब्द नाही मित्रांनो. तर बघा, खूप चांगल्या क्वालिटीमध्ये काळ्या रंगामध्ये जास्त करून शेळ्या आहेत या ठिकाणी मला आढळल्या. टोटल शेळ्या गाभण दिसल्या म्हणून एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो गावरान शेळ्यांचा. तर गावरान शेळ्यांची किंमत, शेळ्यांचं वय, वेत, वजन, शेळ्यांची उंची, शेळ्यांची क्वालिटी, शेळ्या किती लिटर दूध देतात, शेळ्या किती पिलं देतात, टोटल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. जर तुम्हाला गावरान शेळ्या खरेदी करायच्या असतील तर शेवटचा तुमच्याकडे फक्त पर्याय कळमकर गोट फार्म. मित्रांनो, याच्यापेक्षा चांगल्या शेळ्या फार्म मधल्या तरी, कारण की बरेच लोक म्हणतात की गावरान बंदिस्त होत नाही, पण या ठिकाणी दादांनी गावरान शेळ्या पूर्णपणे बंदिस्त केल्यात. पूर्ण नाही मित्रांनो, अर्ध बंदिस्त आहे, पण ऍक्च्युली शेळ्या बाहेर चरायला नाही जात ना आपल्या कुठेच.
नाही नाही
तर शेळ्या बाहेर चारायला जात नाही, पूर्णपणे सुक्या चाऱ्यावर, ओल्या चाऱ्यावर, घरच्या चाऱ्यावर शेळ्या सेट केल्या आहेत. तर सेट करण्यासाठी त्यांना किती मेहनत लागलेली आहे, त्याची किंमत काय आहे, शेळ्यांची जी काही विक्री विक्री कशी होते, क्वालिटी कशी मिळणार आहे, सगळ्या गोष्टी आपण दादांना प्रत्यक्षात विचारणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या दादांनी खरेदी केलेल्या आहेत. शेळी पालन, बोकड पालन दोघंही व्यवसाय या ठिकाणी आहेत दादांचे. ऍक्च्युली या शेळ्यांनी वेत दिलेत, आधी वेत दिलेत का शेळ्यांनी?
हा, एखाद्या वेळेस झालेले आहे साधारण हे एक दोन वेताच्या शेळ्या आहेत सगळं.
एक एक दोन दोन वेताच्या शेळ्या आहेत.
हा, पहिल्या दुसऱ्या वेतात.
तर मित्रांनो, शेळी पालन होतं या ठिकाणी, एक एक दोन दोन वेताच्या शेळ्या दादांकडे होत्या. पण कसं आहे मित्रांनो, त्या ठिकाणी बोकड पालन आहे दादांचं. बघा, बाजूच्या कप्प्यात बोकड पालन आहे, या कप्प्यात शेळी पालन आहे. टोटल शेळ्या आहेत गाभण. जर शेळ्या व्याल्या, सगळ्या शेळ्या वाल्या, तर एकाच वेळेला एक चाळीस पन्नास मे बी पिलं होत असतील तुमच्याकडे सगळ्या व्याल्यानंतर.
हो, हा,
आणि व्याल्यानंतर मित्रांनो कसं आहे, लहान पिलांना सांभाळणं खूप अवघड काम आहे. आणि या ठिकाणी बघा, ही कशी शेळीने मारलं ना, आता अशा बऱ्याच शेळ्या मारामारी करतात. आणि ऍक्च्युअल मध्ये पिलांना ठेवायला जागा नाही तुमच्याकडे. म्हणजे जर समजा नवीन जन्माला पिलं आली तर आहे त्यांना,
नाही, पिलांना ठेवायला जागा आहे ना, पण ते हां, पण जेवढी बोकडांची मागणी आहे ना तेवढे bokad मला एवढ्या ह्याच्यातून मिळत नाहीत, म्हणून मग हं?
हम्म म्हणजे पाठी जास्त होत आहेत, पाठी जास्त होत आहेत.
पाठी बी होतात, bokad पण होतात, पण बोकडांची मला मागणी आहे तीस चाळीस बोकड पाहिजेत महिन्याला.
हम्म बरोबर बरोबर.
त्याच्यासाठी मला कमीत कमी चारशे शेळ्या पाळावं लागेल.
हा का, बरोबर.
हां.
म्हणजे मित्रांनो थोडक्यात कसं माहितीये का, मार्केटची मागणी यांच्याकडे बोकडांना खूप जास्त प्रमाणामध्ये आणि ऍक्च्युली शेळ्या ज्या आहेत शेळ्या तर शंभर टक्के वाढणार आहेत, कारण की एकाची दोन, दोनाच्या चार होणार आहेत, पण त्यामध्ये पाटींचा रेशो जास्त राहतो, बोकडांचा रेशो म्हणजे होतो मेंटेन, पण बोकड विकले जातात, पाटी घराला राहून जातात.
हम्म. हा,
बरोबर आहे. म्हणजे ऍक्च्युली तुम्ही मार्केटची जी काही भूक आहे किंवा आवक आहे, मागणी आहे, ती पूर्ण करू शकत नाही शेळ्यांमधून.
तेवढं भागू शकत. हम्म.
त्यामुळे आपल्याला शेळ्या विकून पूर्णपणे शंभर टक्के बोकड पालन राहायचं आहे.
बोकड.
त्यामुळे या सगळ्या शेळ्या आपल्या विक्रीला आपल्याला काढायच्या आहेत, मे बी एक महिन्यामध्ये पंधरा दिवसामध्ये जसं गिऱ्हाईक येईल तसं.
हम्म. हो,
बरं ठीक आहे. हे आता टोटल किती शेळ्या आहेत आपल्याकडे?
आता आहेत पंचवीस ते तीस शेळ्या आहेत.
म्हणजे या तीस शेळ्यांना आज पण पार्टी लागली, एखादा फार्मर आला की दादा मला शेळी पालन चालू करायचंय, कारण की ऍक्च्युअली आपला माल हा सेट आहे, दिसतं जे एकाच्या पण नाकाला सर्दी नाही किंवा एक पण मला जनावर या ठिकाणी आजार दिसत नाही. एखाद्या फार्मरला आवडल्या सगळ्या शेळ्या, सगळ्या सगळ्या देऊन टाकणार ना.
देऊ ना सगळ्या देऊ. हा, सगळ्या देऊ.
तर मित्रांनो या टोटल शेळ्या विक्रीसाठी आहेत बघा. ऍक्च्युली कसं मित्रांनो, मी जेव्हा फार्म मध्ये आलो ना, खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे मित्रांनो. एकदा शेळ्यांची क्वालिटी बघा, खूप चांगल्या क्वालिटीचा माल दादांनी या ठिकाणी जपलाय. कसं मित्रांनो, ज्याची त्याची आवड राहते. बऱ्याच लोकांना बोकड पालन आवडतं, बऱ्याच लोकांना मेंढी पालन आवडतं आणि बऱ्याच लोकांना शेळी पालन आवडतं. कसं आहे, बरेच आता मी जे फार्मर पाहिले ना दादा, म्हणजे ऍक्च्युली मी जे सांगतो ना लोकांना की शेळीच का बरं, तर लोक मला काय सांगतात, अरे शेळीचं घर राहिली ना माझं पोरगं बी दूध पिल शेळीचं.
हम्म.
<laughs> बऱ्याच लोकांचा असा हेतू राहतो, म्हणजे पिलं बी पाजतात, शेळींच्या शेळीला दूध चांगलं राहतं, त्याच्यामुळे बरेच लोक या शेळ्या खरेदी करत असतात.
हा बरोबर. शेळी दूध चांगलंच आहे ना, सगळ्यात चांगलं आहे.
बरं ठीक आहे, एखाद्याला एक लागली, दोन लागली
किती लागू, एक लागू, दोन लागू, दहा लागू, वीस लागू, देऊन टाकू आपण.
देऊन टाकणार. एक जी खरेदी आली तरी सुद्धा आपण देणार, कारण की बरेच फार्मर कसं करतात,
हो, आणि जी पसंत पडेल ते देतो आपण. असं काही हीच घ्या तुम्ही तसं असं काही करत नाही आपण.
म्हणजे गिरायकाला जी पसंत पडेल तिची त्या दिवशी किंमत होईल आणि माल दिला जाईल.
जी पसंत पडेल याच्यामधून ती घेऊन. हा,
तर मित्रांनो कसं आहे, बऱ्याच वेळेला बघा पहिल्या वेताच्या शेळ्या आहेत, काही दुसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत, म्हणजे हाड जे काही म्हणजे उंच आहेत, काही शेळ्या लहान आहेत, काही बुट्ट्या आहेत, काही पाठी आहेत. दिसायला सगळ्या शेळ्या दिसत आहेत पण सगळ्या शेळ्या नाहीत मित्रांनो, काही पाठी आहेत. त्यामुळे प्रत्येक जनावराची किंमत ही वेगळी आहे. काही गाभण आहेत, काही आता लागलेले आहेत, काही राहिलेले आहेत, काही वाहिलेले आहेत.
किलोचा रेट सेम आहे, वजनाप्रमाणे फक्त किंमत वेगळी होईल, बाकी काही नाही.
किलोचा रेट
हां, किलोचा रेट सेम तीनशे पन्नास रुपये किलो आहे.
बरोबर, म्हणजे काय रेटने देणार आहे तुम्ही? म्हणजे आता समजा साडेतीनशे रुपये नगाची, एक किलो साडेतीनशे रुपये नगाचं आहे, तर मोठी शेळी बी काट्यावर साडेतीनशे जेवढी बसेल तेवढंच, गाभण शेळी बी जेवढी बसेल, म्हणजे रेटला डिफरन्स काहीच नाही.
किलो किलो त्याच त्याच हो, जेवढं बसेल तेवढं रेटला डिफरन्स नाही.
तर मित्रांनो या ठिकाणी साडेतीनशे रुपये किलो प्रमाणे तुम्हाला जो माल पसंत पडेल, जितका माल पसंत पडेल तेवढ्याचं वजन होईल, इंटू साडेतीनशे होईल आणि माल तुमच्या ताब्यात दिला जाईल. मित्रांनो बघा टॉप क्वालिटीचा माल आहे. बऱ्याच वेळेला लोक कसे आहेत मित्रांनो, पाहण्यासाठी येतात की चला बा डायरेक्टली घेण्याच्या हिशोबात येत नाही, पाहण्याच्या हिशोबात येतात की एक राऊंड तर मारू बा दादांच्या फार्मवर, कमीत कमी माल तर पाहून येऊ बा, आपल्याला चॉईस झाला तर आपण बुक करून घेऊ. तर बुकिंगसाठी आम्ही तुम्हाला थोडीफार अमाऊंट जर दिली आणि सांगितलं आम्ही दोन दिवसात येतो माल घ्यायला, तर तसं ऍक्सेप्टेबल आहे का या ठिकाणी?
हम्म. हो, पसंत केलेली जी शेळी असेल ना त्याला आम्ही दोरा बांधून ठेवतो काहीतरी गळ्यात, म्हणजे ती शेळी त्यांच्यासाठी राहते, कोणी आलंच देत नाही आम्ही.
माल बुक होतो शंभर. हम्म हा, आणि ऍडव्हान्स घेऊन घेतो सुरुवातीला, बरोबर.
ॲडव्हान्स. हां
ऍडव्हान्स दिल्याशिवाय शेळी बुक होत नाही, बरोबर.
हा, ॲडव्हान्स दिल्याशिवाय शेळी.
तर मित्रांनो कसं आहे माहितीये का, आज तुम्ही सांगून जायचं लाख, दादा मला ही शेळी पसंत आहे बरं का, कोणाला देऊ नका, आणि नंतर तिला दहा गिरेक लागायचे आणि तुम्ही पण यायचं नाही घ्यायला आणि आपण बी विकायचे नाही, बरोबर आहे.
हम्म. हम्म. हा, तसं नाही.
तर मित्रांनो बऱ्याच वेळेला असं गोष्ट होतं, कारण की मी स्वतः व्यवसायात पाहिलंय, लोक bokad मागून जातात, दोन दोन तीन तीन महिने पाहिले आहेत आणि तीन महिन्यानंतर लोक त्याच किमतीमध्ये माल मागतात.
बरोबर.
बऱ्याच वेळेला मी अनुभव झालाय. म्हणून ज्या दिवशी तुम्ही माल खरेदी करायला येणार त्याच दिवसाचा काटा केला जाईल.
हो, त्या गरजेचं.
तर मित्रांनो बघा, खूप चांगल्या क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत, जी ओरिजिनल आहे तीच माहिती मी देण्याचा प्रयत्न करतोय या ठिकाणी. जे रियालिटी आहे तुम्हाला याच्या व्यतिरिक्त काही पाहायला भेटणार नाही या ठिकाणी, काही नाही की दादा ते सांगतील की असं तसं, कुठलीच या ठिकाणी फेरबदल होणार नाही. दादांचा नंबर दिलेला राहील, मी स्वतः फोन करायचं, चौकशी करायचं. जर गावरांमध्ये उतरायचंय तुम्हाला, बरेच लोक कसे आहेत व्यापारींकडचा माल घेत आहेत आजकाल, मी व्यापारींचं नाव घेत नाही कोणत्याच. तर तो माल कसा आहे मित्रांनो, बराच माल आपला गुजरात भागातला येतो, गुजरात भागातून माल भरून आणतात. बऱ्याच वेळेला तो माल आपल्याकडे सेट होत नाही, तो माल पूर्णपणे निमोनियामध्ये जातो. निमोनियामध्ये गेला की पीपीआर होतो, शेळ्यांची मॉर्टलिटी होते. तुमची दहा मध्ये एक जरी शेळी मरून गेली तर तुमचा होणारा प्रॉफिट त्याच ठिकाणी डाऊन जातो मित्रांनो. तर या ठिकाणी तसं काही तुम्हाला आढळणार नाही. पूर्णपणे ज्या काही शेळ्या आहेत तुम्ही स्वतः याचा फार्मवर शेळ्या चॉईस करायच्या, तुमच्या आवडीच्या शेळ्या दिल्या जातील. बरं समजा एखादा नवीन गोट फार्मर आहे, त्याला शेळ्या या ठिकाणाहून घेऊन जायच्या आहेत, त्याने नेल्या शेळ्या, त्याला तुम्ही थोडंफार गायडन्स करणार की शेड्यूल असं आहे,
हम्म. हा, गायडन्स करतो ना, आपल्या इथलं जे काही शेड्यूल आहे ते सांगतो त्यांना.
ते सगळं सांगितलं जातं, बाबा तू याप्रमाणे दिनक्रम पुढे कर.
हम्म. आणि बरेच शेतकरी ना त्यांच्याकडे स्वतः शेती असते, चारा भरपूर असतो.
हम्म हम्म हम्म
माझा असा अनुभव आहे की शेतकऱ्यांनी सांगितलं की आमची तुमची शेळी आमच्याकडे येऊन डबल झाली, म्हणजे त्यांचा घरचा चारा आणि भर भरपूर प्रमाणात चारा जर खाल्ला तर माझ्याकडे तेवढं चाऱ्याचं प्रमाण कमी आहे.
हा बरोबर बरोबर, कमी आहे, बरोबर. म्हणजे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आपल्याला आतापर्यंत शेळ्यांमधून भेटलेला आहे.
हा, पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला.
तर मित्रांनो हे बघा, दादा पिलासोबत खेळतोय.
हम्म. हम्म.
कसं आहे मित्रांनो, लहान मुलांना ना शेळींची पिलं खूप आवडतात, खूप म्हणजे प्रमाणाच्या बाहेर.
हम्म.
तर तुमच्या घरी जर लहान पिलं किंवा लहान मुलं असतील किंवा लहान शेळीचे पिलं जरी असतील तर तुम्हाला अनुभव आलेला असेल की मुलांना पिलं किती आवडतात. आणि बऱ्याच लोकांना कसं आहे, बरेच लोक कसे म्हणतात मग आम्ही लहान पिलू खरेदी करू, एक नवीन जन्माला आलेलं.
हम्म.
पण पिलू कसं आहे, आईशिवाय तग धरत नाही बऱ्याच वेळेला.
हम्म. नाही नाही नाही, नाही.
जर आई सोबत राहिली तर ते पिलू खुश राहणार आहे, आणि पिलू खुश राहिलं तर तुमचं पिलू खुश राहणार आहे.
बरोबर.
बऱ्याच वेळेला कसं आहे, लोकांना फक्त मुलांच्या हौसेसाठी घेऊन जातात पिलं, पण ते तग धरत नाही, जगत नाही. त्यामुळे सोपन सरळ आहे बघा, चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत, वय झालेलं नाही, काही असं पण नाही की खूप वय झालेलं आहे, आठ दात झालेत, शेळ्या म्हाताऱ्या झालेल्या आहेत, व्यालेल्या आहेत, कासी टेकल्या गेलेल्या आहेत.
नाही, सगळ्यात दोन दाती शेळ्या आहेत.
बऱ्याच लोक कसं म्हणतात की कास सोडून दिली शेळ्याने, बुवा निंबर झाल्या शेळ्या. तर मला इथं एकही शेळी कास टेकलेली दिसत नाही, तरी सुद्धा मी तुमच्या समाधानासाठी एक ते दोन शेळ्या या ठिकाणी धरून दाखवतोय. बघा कास बघा शेळीची, हे बघा, पिलूचा आवाज आला मित्रांनो. कास बघा या ठिकाणी, या कसं एक लांब लांब पळतायत मला कोणत्या. हे बघा कास बघा, एक नंबर कास आहे. तर आशा करतो आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशीच ओरिजिनल आणि योग्य माहिती पाहण्यासाठी आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.